तेव्हाही निवडणूकच होती, बरोबर आहे की नाही? आम्ही सगळे शासकीय कर्मचाऱ्यांची भरती करू सांगितलं तेव्हाही निवडणूक होती. पोलीस भरती करू म्हणून सांगितलं तेव्हाही निवडणूक होती. कर्मचाऱ्यांना आम्ही जुनी पेन्शन योजना लागू करू असं सांगितलं तेव्हा ही निवडणूकच होती. असे 100 उदाहरणं देता येतील आणि आपल्याला सुद्धा 100% अनुदानावर या ठिकाणी आपल्या शाळा घेतल्या जातील हे सांगितलं. मी GR काढला तेव्हा सुद्धा काय होतं? निवडणूक होती. 2014 साली अशी निवडणूक झाली. काय सांगितलं होतं भारतीय जनता पार्टीचे विद्यमान पंतप्रधान यांनी सांगितलं होतं, काला धन लाने का कि नहीं लाने का? लाने का कि नहीं लाने का? अरे लाने का कि नहीं लाने का? अरे लाने का तो काला धन रखने का कहाँ? बरोबर आहे ना? काला धन रखने का कहाँ? ते म्हणले वो काला धन यूं ही आपके खाते में 15-15, 20-20 लाख रुपए आ जाएगा. आलाय की नाही? अरे काय नाही आला, आला. तुम्ही सांगत नाही खरं, कारण इन्कम टॅक्स लागू होईल तुम्हाला. त्यानंतर काय सांगितलं त्यांनी? सांगितलं की प्रत्येक तरुणाच्या हाताला आम्ही काम देऊ, प्रत्येक तरुणाला शासकीय नोकरीमध्ये 2 कोटी तरुणांची वर्षामध्ये भरती करू. केली. आणि मग नंतर देशाचे गृहमंत्री अमित शाह साहेब म्हणाले, वो तो इलेक्शन का जुमला था, चुनावी जुमला था. बांधवांनो, भगिनींनो, मी टीका टिप्पणी करण्याकरता या ठिकाणी उभा नाही. सगळ्या पक्षाचे लोक इथं असतील, सगळ्या विचारांचे लोक इथं असतील, मला याची पूर्ण कल्पना आहे. पण तरी सुद्धा आपण सुशिक्षित आहोत. या देशाला स्वातंत्र्य मिळून आज 75 वर्ष पूर्ण झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अधिकाराची, समतेची, सर्वांना सर्व समाधान, सर्व धर्म समभावाची, बंदितेची जी घटना दिली तिला सुद्धा 75 वर्ष झाली. आणि 75 वर्षामध्ये आपण जर पुन्हा पुन्हा फसत असू तर हा दोष कोणाचा? कोणाला दोष द्यायचा? आपल्याला जर सातत्यानं फसवलं जात असेल ना, आपण फसलो जात असू तर फसवणाऱ्यांना आपल्याला का फसवू नये हा प्रश्न आजच्या दिवशी आपण आपल्याला विचारला पाहिजे, आपल्याला विचारला पाहिजे. आता सुद्धा मी रोहित दादा पवारांवर बोलत होतो, बोलत होतो, त्यांनी सांगितलं की आता सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की ह्या विषयामध्ये राजकारण आहे. का राजकारण आहे? रोहित पवार इथे येऊन बसले, तुम्हाला पाठिंबा दिला, समर्थन दिलं, तुमच्याबरोबर उपाशी राहिले, रात्रभर जागले, हा त्यांचा दोष आहे? अरे हा त्यांचा दोष आहे का? हा जर त्यांचा दोष नसेल तर माझा प्रश्न आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना, तुमच्या पक्षाचे लोक इथं आले तर कोण नको म्हणणार आहे त्याला? कोण नको म्हणणार आहे? तुमच्या पक्षाचे लोक येऊ, आम्ही आलो, बरोबर आहे ना? तर तुमचा विरोध आहे कोणी यायला? आपले प्रश्न सोडावेत, सुटावेत, एवढाच आपला मुद्दा आहे, बरोबर? आणि म्हणून आता कदाचित आज 4 वाजता कॅबिनेटची बैठक होणार आहे आणि 4 वाजता आपल्या बाजूने निर्णय लागावा अशी माझी स्वतःची इच्छा आहे. आणि तुम्ही या चिखलामध्ये बसलेला आहात, इथून तुम्ही उठावं. आम्ही आता विषय पुन्हा मारू, पण त्या ठिकाणी रोहित दादाच्या माती खापर फोडण्याची भीती आहे रोहित दादा, मला वाटतं तुमची, की रोहित पवार या इकडे पुढं. जरी दिवसातून 4 वेळा खाणारा तो उपयोग भुकेल आहे. आजोबा ह्या वयात बघायला आले ते चौकशी करायला, बाळा कसा आहे तो, आले होते की नाही? आणि म्हणून कदाचित कदाचित रोहित दादाची दृष्टीने म्हणून आम्ही शिक्षकांच्या या ठिकाणी मागण्या मान्य केल्या नाहीत, अशा प्रकारचं राजकारण करण्याची या ठिकाणी शक्यता आहे. मी आता रोहित दादाशी बोललो की रोहित दादा असं राजकारण होणार असेल तर काय करायचं? मला रोहित दादांनी सांगितलं की सरकारने निर्णय घ्यावा, मी आता इथून बाजूला व्हायला तयार आहे, पण सरकारने निर्णय घ्यावा. रोहित पवारांचा हेतू आहे तुम्हाला न्याय मिळावा म्हणून. रोहित पवारांचा हेतू आहे की तुम्हाला दिलेला सरकारने शब्द आणि 14 ऑक्टोबरला काढलेला GR, या GR ची पूर्तता करावी. तो काही यांनी नाही काढला ह्यांना दोष द्यायला, सरकारने काढला ना, त्याची पूर्तता करावी. आणि म्हणून फूट पाडण्याकरता म्हणून त्यांना दोष देतील, पण तुम्ही मात्र यांना दोष देऊ नक्की. एकच वादा, एकच वादा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या सर्वांना पाठिंबा देण्यासाठी अनेक मोठे नेते आले. पवार साहेब आले, उद्धव ठाकरे साहेब आले, जयंत पाटील साहेब, आव्हाड साहेब,
बीटी मास्तर आहेत ते,
बंटी पाटील साहेब, विश्वजित भाऊ, सर्वच आमदार, तसेच आता आमच्या सर्वांचे नेते आणि ज्यांना आम्ही विरोधी पक्ष नेता असं समजतो असे भास्करजी जाधव साहेब इथं आले.
ते काही गोष्टी सर्वांशी बोलून गेले, इथं आहेतच. मगाशी काही आमदारांनी जेव्हा प्रश्न सीएम साहेबांना अधिवेशनामध्ये विचारला तेव्हा सीएम साहेब बोलत असताना नेहमीप्रमाणे हे आम्ही केलं ते तुम्ही नाही केलं असं थोडस राजकीय काही गोष्टी ते बोलले. आणि बोलत असताना त्यांनी हेही सांगितलं की आज आम्ही संध्याकाळी जे शिष्टमंडळ आहे या शिक्षकांचं त्यांच्याबरोबर बसणार आहोत. पण ह्या गोष्टी बोलत असताना अजून एक गोष्ट त्यांनी सांगितली की याच्यामध्ये राजकारण होतं. तर बघा, मी कालपासून आपल्या सर्वांना सांगतो, इथं असताना प्रत्येक आमदार आपल्या सर्वांशी बोलत असताना हेच सांगतोय, आम्हाला याच्यामध्ये राजकारण करायचं नाही. काल अनेक पक्षांचे आमदार इथं आले होते, होते का नव्हते? आणि काल इथं ते थांबले, त्यामुळे तुम्ही पण आणि आम्ही पण त्यांचं स्वागत केलं, त्यांचे आभार व्यक्त केले. केले का होते का नव्हते? ठीक आहे, काही लोकांना याच्यामध्ये कदाचित राजकारण वाटत असेल, पण काल तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात, काही आमदार त्याच्यामध्ये मी असेल आणि इतरही सर्व आमदार असतील, याच्यामध्ये काल जर लक्ष घातलं नसतं तर इथं तुम्हाला बसून दिलं नसतं. आणि माझी काही पहिली वेळ नव्हती अशा पद्धतीने इथं कोणाबरोबर ते जे आंदोलन करतात त्यांच्याबरोबर बसण्याची, रात्र घालवण्याची. ही माझी तिसरी वेळ. याच्या आधी स्पर्धा परीक्षेचे काही विद्यार्थी पुण्यामध्ये रस्त्यावर बसले होते, रस्त्यावर मी त्यांच्याबरोबर राहिलो, बसलो, झोपलो, त्यांनी उपोषण ठेवलं होतं, मी सुद्धा उपोषण तिथं केलं. जेव्हा भास्कर भाऊ असतील, जयंत पाटील साहेब आमचे नेते असतील, आम्ही सर्व आमदार काँग्रेसचे नेते जेव्हा तुमच्या सर्वांचे प्रश्न अधिवेशनामध्ये मांडत असतो, पण मांडून सुद्धा जेव्हा आमचं ऐकलं जात नाही तेव्हा आम्ही विविध पद्धतीने आंदोलन करत असतो. आणि त्याच आंदोलनाचा एक प्रकार असा होता की पुण्यापासून नागपूरपर्यंत 800 किलोमीटर मी चाललो, अनेक माझ्या बरोबर सामाजिक कार्यकर्ते चालले. तिथं काय आम्ही छान चौकी नाही तर मीडियाला घेऊन गेलो होतो असं नाही. शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे, महिलांचे, महिला सुरक्षतेचे, आमच्या युवाचे, आमच्या युवाच्या भवितव्याचे हे प्रश्न तिथे घेऊन गेलो होतो. जिथे कुठे थांबायचं तिथं अशाच पद्धतीने कुठेतरी राहायचो, मंदिरात राहायचो, लग्न कार्यालयामध्ये राहत होतो.
जेव्हा आम्ही शेवटी नागपूरला पोहोचलो 22-23 दिवसानंतर, 800 किलोमीटर प्रवास केल्यानंतर चालत, आणि मी आपल्या सर्वांना सांगतो, ही प्रेरणा आदरणीय पवार साहेबांनी जेव्हा शेतकरी दिंडी काढली होती त्यातून ही प्रेरणा आम्ही घेतली. त्याच्याच बरोबर राहुल गांधीजी जेव्हा भारत जोडो यात्रेसाठी चालले होते त्यातून आम्ही ही प्रेरणा घेतली. त्याच्याच बरोबर भाजपचे सुद्धा एक नेते एका राज्यामध्ये चालले होते त्यातून आम्ही प्रेरणा घेतली. कारण का मी एक सांगत असताना मी असा एक कार्यकर्ता आहे, मी सांगायला काय घाबरत नाही, लाजत नाही, लढायला सुद्धा मी घाबरत नसतो. त्यामुळे तिथं पोहोचल्यानंतर असाच विषय आला, सरकारकडनं कुठे कुणी पुढे येणार तयार नाही. आमचे नेते जे राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, भास्कर भाऊंनी सुद्धा मुद्दा मांडला, हो मुख्यमंत्री साहेब तुम्हाला जावं लागेल. तेव्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, पण तरी सुद्धा सकारात्मक उत्तर आलं नाही. आणि मग आम्ही सर्वांनी निर्णय घेतला, आम्हाला तुम्हाला ऐकायचंच नसेल, आमचं तुम्हाला ऐकायचंच नसेल तर आम्ही अधिवेशनाकडे आता चालायला निघालो. आणि मग 75,000 लोक त्या ठिकाणी आले होते. तुमच्यातली लोक सुद्धा काही होती तिथे. आपण पेन्शनसाठी लढत होता, तुमच्यातले काही मित्र परिवार असतील, तुम्ही पांढऱ्या टोप्या घातल्या होत्या, आम्ही पिवळ्या टोप्या घातल्या होत्या. आणि एक काळ असा आला की तुम्ही 1.5-1 लाख लोक आणि आम्ही 75 लाख लोक एकत्र तिथे आलो. एकत्र आपण तिथे आल्यानंतर तिथं एकत्र एकामेकाला आपण सपोर्ट केला आणि मग पुढे तिथे गेलो, पण तिथे लाठीचार्ज आमच्यावर झाला.
भैया.
मला सांगायचं आपल्या सर्वांना एकच आहे की तुमच्यासाठी आम्ही संघर्ष करायला तयार आहोत. पण इथं जे काही स्टेटमेंट मुख्यमंत्री साहेबांचं मी ऐकलं ते थोडस गृहीत धरून, काही इथं मी काय इथं काँग्रेसचे नेते मुंबईमध्ये ज्यांचा बुलंद आवाज असा समजला जातो, हे आपल्या सर्वांची मार्गदर्शन करण्यासाठी इथे आलेले आहेत. त्यांचं मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. मी फक्त आपल्या सर्वांना एक विनंती करतो, काल कदाचित इथं तुम्ही आंदोलन करत असताना 5:30 पर्यंतच परवानगी आहे. 5:30 नंतर आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आला असता तर कदाचित तुम्हाला इथून बाहेर काढलं असतं आणि तुम्हाला प्लॅटफॉर्मवर, रस्त्यावर जिथं कुठे जागा मिळेल तिथं तिथं राहावं लागलं असतं. आणि मग काल अनेक लोक इथं आल्यानंतर आम्ही सुद्धा असल्यामुळे कदाचित पोलीस प्रशासनाने त्या बाबतीतली दक्षता घेतली की कोणाला लाठीचार्ज केला नाही, कोणाला इथून बाहेर काढलं नाही. आता मला पोलीस प्रशासनाला इथं सांगायचंय, मी असा कार्यकर्ता आहे, एक तर तुम्ही माझे तसं बघितलं तर मतदार नाही, मी कुठेही पदवीधरसाठी उभा राहत नाही, पण तुम्ही तुमच्या हक्कासाठी, मराठी माणसं आपल्या हक्कासाठी लढत असतील तर मराठी माणूस म्हणून, या राज्याचा एक नागरिक म्हणून माझी एक जबाबदारी आहे तुमच्या बरोबर राहण्याची आणि पाठिंबा देण्याची. म्हणून काल इथं मी आलो होतो. पण एक तुम्हाला मी आश्वासित करतो, की जर असं होऊ नये, जर 4 पर्यंत 4:30 पर्यंत यांनी निर्णय घेतला नाही आणि परत एकदा तुम्हाला राहण्याची जर परिस्थिती इथं आली, तुम्ही हक्काने इथं थांबू शकता. तुम्हाला कुठलाही पोलीस अधिकारी हात लावू शकणार नाही आणि तिथं लाठी चार्ज करू शकणार नाही. पण फक्त मुख्यमंत्री जेव्हा बोलतात, ठीक आहे, ते किती राजकीय असले, किती वेळा खरं बोलले हे तुम्हाला सगळ्यांना तिथं माहिती आहे. पण मुख्यमंत्री या राज्याचे ते बोलत असताना त्यांनी सांगितलं काही लोक इथे राजकारण करत आहेत. मी आपल्या सर्वांना एक छोटीशी विनंती करतो, 4 पर्यंत ते निर्णय आणि बैठक घेणार आहेत असं आम्हाला कळालेलं आहे. हा लढा कोणाचा आहे, कुणी केलाय? हा तुम्ही केलेला आहे. मी कालपासून सांगतो, सांगतो की नाही सांगत? याचं श्रेय कोणाला जाणार असेल, फक्त फक्त ते तुम्हाला जाणार आहेत आणि तुमच्या संघटनेला तिथे जाणार आहे. 4 वाजता बैठक ठरलेली आहे, ती 4 वाजता बैठक होईल. पण ज्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात, इथं अनेक मोठे नेते तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी आले आणि तुम्ही हळूहळू ही संख्या वाढतच चालली. त्यामुळे काही झालं तरी सरकारला तुमच्या बाजूने आज निर्णय घ्यावाच लागणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये अनेक असे आंदोलन इथं सुरू आहेत. मला असं वाटतं की जे करायचं होतं, जो पाठिंबा द्यायचा होता, मी पाठिंबा शेवटपर्यंत तुमच्या बरोबर आहे. पण इथं इतर आंदोलन चालू आहेत, तिथं मला जावं लागतंय. 4-5 पर्यंत आपण सर्वजण वेळ बघू. आणि सरकारला मी सांगतो, तुम्ही जेव्हा इथं याल, पेढे वाटाल, मी इथं नसणार. पेढे कोणाला वाटायचे तर या लोकांना वाटेल. मला याच्यामध्ये राजकारण करायचं नाही. मी ज्याच्यासाठी आलो होतो, तुम्हाला कुठं अडचण येऊ नये. इथं सगळ्यांचं लक्ष, महाराष्ट्राचं लक्ष, या विधिमंडळाचं लक्ष तुमच्यापर्यंत यावं, हे त्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं आणि सर्व नेते जे इथे येऊन गेले त्यांचं ते काम होतं. तर मला असं वाटतं की ते पूर्ण झालेलं आहे. जगदाळे साहेब कुठे? हा तुमचा कार्यकर्ता तुमच्यातलं एक 10 वर्ष झालं चप्पल घालत नाही, तर त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करा. आतापर्यंत जगदाळे साहेबच पुढाकार घेतात, तुम्ही त्यांना पाठिंबा देताय. 4-5 पर्यंत जगदाळे साहेब, त्यांचं जे काही 5-6 जणांचं डेलिगेशन आहे, आता गेलो वाटतं, आता ते गेले, आता ते बसेल, चर्चा होईल. आणि मी सांगतो, इतकी ताकद तुम्ही सर्वांनी लावणार, तुमच्या बाजूनेच निर्णय होणार आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करतो, निर्णय होऊस तर मला तुम्ही परवानगी द्या इतर ठिकाणी जाऊन येण्याची. पण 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 सरकारने आज जर निर्णय घेतला नाही, तर उद्यापासून इथं असं आंदोलन होणार ते सरकारला सुद्धा त्या ठिकाणी परवडणार नाही. त्यामुळे जसं देवेंद्र फडणवीस साहेब बोलले, जर देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला असं वाटतंय हा कार्यकर्ता जो इथे येऊन कुठेही राजकीय कधी काय बोलला नाही, पण मी राजकारण करतोय असं तुम्हाला वाटत असेल, तर या माझ्या 62,000 या शिक्षकांसाठी तसंच त्यांच्या परिवारासाठी आणि ज्या मुलांचं भवितव्य ते घडवत आहे त्या मुलांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या पालकांच्या भवितव्यासाठी हा कार्यकर्ता आत्ता जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत इथं हा उपस्थित राहणार नाही. पण फक्त निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे आणि निर्णय घेतल्याशिवाय सरकारचा कुठलाही नेता त्या विधिमंडळ त्या ठिकाणी त्यांनी सोडायचं नाही. आणि जर तुम्ही सकारात्मक निर्णय तो सुद्धा आमच्या या शिक्षकाला पटेल असा निर्णय जर त्यांनी नाही घेतला तर उद्या तुम्ही सांगा मी कुठं यायचं. उद्या मी तिथं जिथं कुठं तुम्ही असाल, जेवढं मोठं आंदोलन असेल, जे काय करायचं असेल तिथं मी त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे आत्ताच ऍडव्हान्स मध्ये मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. तुम्ही जो परिश्रम उचलला, गेले 9-10 महिने तुम्ही जो लढलात, तुम्हालाच हे सगळे क्रेडिट त्या ठिकाणी जाणार आहे. आज जे जे मोठे मोठे नेते आले त्यांनी तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि जे जे इथे लोक बोलून गेलेले आहेत ते भक्कमपणे तुमच्या बरोबर आहेत. त्यामुळे सरकार जर आज फेल गेलं तर मग सरकारला ते परवडणार नाही. उद्या माझ्यापेक्षा मोठं आंदोलन हे आपल्या सर्वांना करावं लागेल. करणार का नाही करणार? मग सरकारला आजपर्यंतची वेळ आपण देत आहोत, तुम्ही कार्यकर्ता म्हणून म्हणत आहोत, त्याला तुम्ही पाठिंबा दिला तर ठीक, द्यायची का नाही द्यायची? याच्यात आम्हाला कुठे राजकारण करायचं नाही. त्यामुळे आम्ही इथं कुठेही कुणी असणार, पण आम्हाला पोलीस प्रशासनाला सांगायचं असं होणार नाही. पण जर चुकून आज निर्णय नाही झाला आणि आमच्या माता भगिनींना, आमच्या इथं असणाऱ्या सर्व शिक्षकांना राहण्याची व्यवस्था नसेल तर हा मंडप आमच्या या शिक्षकांसाठी तुम्हाला द्यावा लागेल, त्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करावी लागेल, त्याच्याच बरोबर इथं लाईटची व्यवस्था सुद्धा रात्री तिथं करावी लागेल. ती वेळ येणार नाही, त्या बाबतीत तुम्ही काळजी करू नका. पण आज जर निर्णय या सरकारने घेतला नाही तर उद्या काय करायचं? काय करायचं? जर सरकार तुम्हाला गृहीत धरत असेल, ठीक आहे, शेतकऱ्यांना त्यांनी शब्द दिला कर्जमाफीचा, तो त्यांनी पूर्ण नाही केला, लाडक्या बहिणींना दिला ते नाही केला, मला राजकारणात जायचं नाही, पण तुम्हाला शब्द दिला का नाही दिला? GR काढला का नाही काढला? मग जर GR तुम्ही काढला असेल, आज तुमचं सरकार असेल आणि गेले 9-10 महिने जर तुम्ही या लोकांना मानधन देत नसेल तर राजकारण मी करतो का तुम्ही करत आहात? या गरीब आमच्या या शिक्षकांना गृहीत कुणी धरलं? मी, आम्ही धरलं.
का त्यांनी धरलंय? मग अशा पद्धतीने मराठी माणसांना एका कोपऱ्यात तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही, तुम्ही धरू शकत नाही. त्यामुळे निर्णय हा आज तुम्हाला घ्यावाच लागेल. आणि उद्याच्या दिवशी आज जर निर्णय यांनी नाही घेतला तर उद्याच्या दिवशी तुम्ही सांगा, हा कार्यकर्ता लाठी खाण्यासाठी सुद्धा पुढे पहिला असेल आणि अधिवेशनावर जायचं असेल तरी मी त्या ठिकाणी तयार आहे. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. पण जबरदस्त ताकद ही तुम्ही सर्वांनी इथे ठेवलेली आहे. त्यामुळे सर्व लोकांना हम सब, हम सब विजय शिक्षकांच्या एकजुटीचं काय?
शिक्षक एकजुटीचा,
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक.